वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ganpati bappa मोरया मंगलमूर्ती मोरया.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा दिवस आपला सुरुवात झालेली आहे. ganpati bappa आपल्या घरी आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला सांगते की व्हिडिओ आलेले नाही 2 दिवसापासून, कारण माझी धावपळ चाललेली आहे. पूजा जी आहे आपली मात्र ती मी गणपती बाप्पांची टाकलेली होती आणि एक दोन ज्या मेन पूजा आहेत आपल्या अनंत चतुर्दशीला पूजा आहे ती देखील टाकते मी तुम्हाला, ती नक्कीच सगळ्यांनी करा. ज्या आवश्यक पूजा असतात त्या नक्कीच सगळ्यांनी करायच्या असतात. तर अशा प्रकारे विराजमान झालेले आहेत बाप्पा.
तर आम्ही बाप्पांना घ्यायला गेलेलो होतो गुरुवारी. गुरुवारच्या दिवशी बाप्पांना मी घरी आणलं. बाप्पांना सजवायचं तर होतं, पण अजून एक कारण होतं, त्यामुळे मी बाप्पांना गुरुवारी आणलं घरी आपल्या. आणि आल्यानंतर पूजा केली, त्यांचं स्वागत केलं. नजर उतरवायची असते आपला भाकरीचा तुकडा घेऊन, त्या प्रकारेच मी देखील पूजा केली बाप्पांची आणि नजर उतरवली आणि घरात त्यांचं आगमन झालं. तर गुरुवारी यासाठी आणलं आणि व्हिडिओ देखील माझे आलेले नव्हते 2 दिवसापासून. तर माझ्या सासऱ्यांची तब्येत बरोबर नाही, तसंच माझं घरात देखील आवराआवर चालू होतं. आणि त्यानंतर गुरुवारच्या दिवशी माझ्या मोठ्या बहिणीची तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे मन लागत नव्हतं, चित्त ठिकाणावर नव्हतं, मनस्थिती ठीक नसल्या कारणामुळे मी व्हिडिओ वगैरे टाकले नाहीत. तर या प्रकारे बाप्पांची मूर्ती आहे, म्हणजे होती आपली, आणि त्यांना सजावट जी असते ती मी आणलेल्या होत्या वस्तू तेवढं केलं. धोती वगैरे मी शेला धोती ते देखील बनवते, पण ह्या वर्षी मात्र बनवायला चित्तही लागलं नाही आणि मन होत नव्हतं. मग जेवढं मी सामान आणलेलं होतं बाप्पांचं तेवढं मी केलं. हे जी सजावट आहे ते करायला बराच कालावधी लागत असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि आपल्याला कधीतरी करत असतो, हे आपलं काही नेहमीचं काम नसतं, त्यामुळे थोडा वेळ लागतो या गोष्टींना. आणि एक सांगेल तुम्हाला, जे माझं रिअल आहे, पूजा मी कशी करत असते, सर्वसाधारण तुम्ही जशी पूजा करतात त्या प्रकारेच मी देखील करत असते आणि तसंच मी दाखवायचा एक प्रयत्न करेल तुम्हाला. इथे काही मला एक्स्ट्रा दाखवायला आवडणार नाही, म्हणजे साधं जे आपण करतो घरात तशीच पूजा, असं नाही की आपल्याला व्हिडिओ म्हणून दाखवायचं आहे लोकांना म्हणून त्या प्रकारे आपण करावं असं मला आवडत नाही. म्हणून जे असेल ते रिअलमध्ये मी तुम्हाला थोडंसं मी स्थापनेचा व्हिडिओ बनवलेला आहे तो शेअर करायचा प्रयत्न करते तुमच्यासोबत. तर जे डायमंड असतं ते जपून लावा, जर तुम्ही लावत असणार, करत असणार पुढे चालून, तुम्हाला सांगेल बॉन्ड जो असतो बॉन्डने चिपकवायचे असतात. मात्र हा बॉन्ड जेव्हा आपण टाकतो मूर्तीवरती बाप्पांच्या, तेव्हा त्या मूर्ती ज्या असतात ना, कलर विरतो तो, म्हणजे थोडा पातळ होतो गोल्डन. आणि शक्यता असते बाप्पांची जी माती असते किंवा जे आपण जो बेस असतो तो निघायचा, त्यामुळे जपून करायचे असतात हे कामं, हे लक्षात घ्या. तर या प्रकारे बाप्पांना सजवलं होतं मी पूर्णपणे, म्हणजे बँगल्स, हातातले कडे, सगळ्यांना डायमंड वगैरे लावले. आणि बाप्पा कसे दिसतात ते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर इथे मोठा मुलगा जो आहे माझा तो आहे आणि स्थापना मागच्या वर्षी देखील त्यानेच केली, यावर्षी देखील तोच करत आहे. मिस्टरांची म्हणजे हॉस्पिटलला होते ते, त्यामुळे मग त्यांना शक्य नाही झालं स्थापनेसाठी. आम्ही दोघींनी स्थापना केली. जसं मी तुम्हाला सांगितलं की सासऱ्यांना ॲडमिट करावं लागलेलं आहे, मग ते त्यांच्याजवळ हॉस्पिटलला होते, त्यामुळे आम्ही स्थापना केली. आणि ते सांगेल महत्त्वाचं म्हणजे आपलं कुटुंब देखील महत्त्वाचं असतं, तसंच समजून घेणं एकमेकांना खूप महत्त्वाचं असतं. आपली फॅमिली असते, सगळ्यात आधी ते महत्त्वाचं असतं. आणि व्हिडिओ 2 दिवस नाही गेले किंवा 3 दिवस काय, पण आपल्या फॅमिलीसाठी आपण एवढं तरी करू शकतो. आधी आपलं घरातली पूजा मेन असते, कारण बाप्पांची पूजा देखील, स्थापना ह्या गोष्टी सगळ्या आणि एकट्या व्यक्तीला मॅनेज करायला म्हणजे तुम्हा सगळ्यांनाच माहिती, ह्या गोष्टी मला काही नव्याने सांगायला नको, कारण प्रत्येक स्त्री घरात असते, ती सगळं काही करत असते आणि सगळ्याच स्त्रिया या दिवसांमध्ये बिझी असतात, जसे की मी बिझी आहे सध्या त्या प्रकारे. त्यामुळे मी थोडं माझे व्हिडिओ जे असतात ते मागे पुढे होतील, कारण आवश्यक म्हणजे बाप्पा माझ्याकडे 5 दिवस राहणार आहेत, त्यांची पूजा करणं, फूल हार सगळ्या गोष्टी मला बघाव्या लागतात मिस्टर घरी नसल्यामुळे, आणि ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला मॅनेज करायच्या होत्या. आवश्यक ते जे आहे ते मी करत आहे, तर त्यामुळे सध्या व्हिडिओ काही आले नाहीत म्हणून माफ करा. आणि जे पूजा टाकलेल्या आहेत तुम्हाला ते नक्कीच करा. तर या प्रकारे तो पूजा करत होता, मी मध्ये सांगत होती त्याला. बाप्पांची मूर्ती आणल्यानंतर खूप बरं वाटलं. जेव्हा मी घ्यायला गेली तेव्हा म्हणजे खूप वेगळंच वाटत होतं बाप्पांना मी मांडीवर जेव्हा घेतलं तेव्हा, कारण मुलं घरी नव्हते आणि आम्हीच दोघीच गेलो. इकडे खूप पाऊस असल्यामुळे मग बाप्पांना आम्ही म्हटलं, हे बोलले की मला घरी आणून मी बाप्पांना तुझ्याजवळ ठेवून देतो घरी, आणि नंतर मी मग माझ्या कामाला लागतो. म्हणजे पाऊस वगैरे राहिला तर बाईकने आणलं तर मूर्ती भिजेल आपली, खराब होईल, त्यापेक्षा मग आपली माणसं असल्यामुळे मोठ्या गाडीत मग आणलं आम्ही पावसामुळे, पाऊस खूप होता त्या दिवशी. तर या प्रकारे. आणि मुलांकडून पण तुम्ही ह्या गोष्टी केल्या म्हणजे एक दुसरा फायदा असा असतो की मुलांना देखील ह्या गोष्टी समजत असतात पूजेच्या, थोडंफार ज्ञान मिळतं किंवा आपण 1 वर्ष त्रास होईल, 2 वर्ष होईल, 3 वर्ष नंतर शिकतात कधीतरी.
त्यामुळे मग आपण त्यांना सांगायचं आणि त्यांच्याकडून हे थोड्या थोड्या गोष्टी करून घ्यायच्या. तर थोडासा एक प्रयत्न आहे माझा दाखवायचा इथे. तर नक्कीच तुमच्याकडे पण बाप्पा असतील अशी अपेक्षा करते. ज्यांच्याकडे बाप्पा असतील त्यांनी नक्कीच कमेंट्समध्ये मला सांगा. आता बाप्पा माझ्याकडे 5 दिवस विराजमान आहेत. 5 दिवसापर्यंत मी सेवा जेवढी होईल तेवढी करायचा नक्कीच प्रयत्न करते. खूप सुंदर दिसत आहेत बाप्पा. जेव्हा त्यांचं पूजा केली ना तेव्हा खूप सुंदर दिसत होते. डायमंड वगैरे लावलेले आणि खूप छान वाटतात. वेगळं रूप येतं त्यांना जेव्हा आपण घरी आपल्या हाताने तयारी करत असतो. आणि अगदी लहान होते माझी मुलं तेव्हापासून मी बाप्पांना म्हणजे घरी आणत असते. अगदी छोटीशी मूर्ती आणायची मी सुरुवातीला आधी. आता 1.5 फूटची असते नेहमी, कायम माझी 1.5 फूटचीच असते, ना मोठी असते ना छोटी. मी काही नवस वगैरे किंवा ह्या गोष्टी केलेल्या नाहीत. मी फक्त की बाप्पांना आणायचं, मुलांसाठी आणत होती आणि आता देखील तेच की आपल्या घरी बाप्पा येत असतात. असं मन होत नाही की आता आपण गॅप टाकू किंवा मग आपण थांबू आता गणपती बाप्पांचं पूजा वगैरे जी असते ती, मन नाही मानत. तर जोपर्यंत होतं तोपर्यंत करायचं. फक्त एवढं सांगेल, खूप धावपळ होते आणि प्रत्येकाच्या घरात होत असते ही धावपळ, माझ्याच नाही तर प्रत्येकाच्या घरात होते. तर इथे बघा, आधी इष्टदेवतांना नमस्कार केला, नंतर गणपती बाप्पांना नमस्कार केला. इथे प्राणप्रतिष्ठा आपण जसं मी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या प्रकारे सांगितलं आहे. तर गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूच्या छातीवर हात ठेवायचा आहे आपला उजवा, आणि नंतर मग आपल्याला गणपती बाप्पांना आवाहन करायचं आहे, त्यांना आपल्या घरात विराजमान व्हायला सांगायचं आहे, म्हणजेच आपल्या मूर्तीमध्ये प्राण आणायचे आहेत. तर या प्रकारे मी मंत्रस्तोत्र वाचन करत होती आणि तो जे होतं पूजा करत होती. संकल्प वगैरे करूनच पूजा करायची असते. त्यानंतर आपले जे गणपती बाप्पांचे डोळे त्यांना तूप लावलं. हरतालिकेची पूजा देखील मी साध्या पद्धतीने केली अगदी, ती काही मी तुम्हाला व्हिडिओ टाकली नाही, जसं होती माझ्या घरातच मांडली होती हरतालिकेची पूजा. मैत्रिणीच्या घरात मांडत असतो, दरवर्षी करत असतो हरतालिकेची पूजा, पण यावर्षी तिथे प्रॉब्लेम होता त्यांच्या घरी, म्हणून माझ्याकडे हरतालिकेची पूजा मांडली गेली होती. तर आम्ही दोघीच होतो पूजेला आणि म्हटलं चला पटकन पूजा स्थापना झाली म्हणजे आपल्याला की एक खूप वेगळं वाटत असतं. हरतालिकेची पूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य बनवायचा. नैवेद्य जो असतो तो हरतालिकेच्या पूजेला म्हणजे महादेवांना दाखवायचा, आरती घ्यायची आणि नंतर स्थापना गणपती बाप्पांची करायची असते. म्हणजे त्यामुळे पण मग 11 ते 1:45पर्यंत मुहूर्त होता, त्या कालावधीमध्ये आम्ही पूजा केली आणि हरतालिकेला देखील नैवेद्य दाखवला गेला, म्हणजे महादेवांना नैवेद्य दाखवला. त्यानंतर मग स्थापनेला सुरुवात केली होती आम्ही.
तर या प्रकारे स्थापना चालू होती. सगळ्या गोष्टी म्हणजे काही गोष्टी येतात मुलांना, काही येत नाही, त्या आपण सांगायच्या आणि त्यांच्याकडून पूजा करून घेत चला. तर 10 दिवसांमध्ये आपल्याला शक्य होईल तेवढं मी तुम्हाला सांगते की गणपती अथर्वशीर्ष जे आहे त्याचे पाठ जेवढे होऊ शकतील त्या पद्धतीने करा आणि तेवढे करायचा प्रयत्न करा. मुलांकडून करून घ्यायचा प्रयत्न करा आणि आपण देखील सेवा करायचा प्रयत्न करा. तर आपण किती डेकोरेशन केले, आपण किती सजवलेलं आहे, आपण काय नैवेद्य करत आहे बाप्पांना, त्यापेक्षा सगळ्यात आधी महत्त्वाचं सांगेल तर सेवा. आपण त्याची सेवा कशी करत असतो. आता ही जरी म्हटली डेकोरेशन वगैरे, ही पण एक सेवाच असते, पण आध्यात्मिक सेवा जी असते ती एक वेगळी असते. समजा अथर्वशीर्ष, त्याचा लाभ देखील तेवढाच होतो आणि ह्या 10 दिवसांमध्ये जर आपण केलं तर त्याचा खूप खूप पटीने फायदा मिळत असतो. तर इथे आमची पूजा म्हणजे स्थापना झालेली होती, आरती करत होतो आणि तेव्हा आई आल्या, म्हणजे सासूबाई माझ्या. पूजा चालू होती आमची. पूजा करत असताना मग बरं झालं ते पण आले, मग त्यांना पण जी पूजा असते त्याचा हे झालं, लाभ मिळाला. तर तसंच प्रत्येक घर असतं तिथे प्रॉब्लेम असतो आणि तो आपण प्रत्येक प्रॉब्लेम आपण इथे कॅमेऱ्यासमोर नाही सांगू शकत. त्यामुळे तुम्हाला सांगेल की घरात चालले धावपळ, प्रॉब्लेम म्हणजे धावपळ चालली आमची, दवाखाना वगैरे चालू आहे, त्यामुळे थोडी धावपळ चालली, इकडे तिकडे होते. बाबांची शुगर जी ती कंट्रोलमध्ये राहत नाही, त्यामुळे खूप टेन्शनमध्ये होतो सध्या तरी आम्ही. त्यामुळेच माझं इकडे तिकडे, बाकी प्रॉब्लेम दुसरा काही नाही. या आमच्या आई आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई. तर आणि पूजा झाली, त्यानंतर त्या पण आल्या इकडे. आणि नंतर मग उपवास सोडला मी, हरतालिके गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवला. नैवेद्यामध्ये तुम्ही यथाशक्ती तुम्हाला काय द्यायचं ते देऊ शकतात आणि तांबूल द्यायला विसरू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं, जेवणानंतर किंवा जेवण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा तांबूल पण दाखवा किंवा नंतर तुम्ही दाखवा, एका दिवशी तरी दाखवा, शेवटच्या दिवशी आपण जेवण करू तेव्हा. या गोष्टी करायच्या आपण नेहमी. तर अशा पद्धतीने आपली गणपती बाप्पांची स्थापना झालेली होती. फक्त एवढं की आपल्या घरात 5 दिवस 10 दिवस गणपती बाप्पा येत असतात, त्यांचा आपण जसं एखादी पाहुणा येतो तेव्हा कसे वागत असतो, करत असतो, त्या पद्धतीने करायचा एक प्रयत्न करा. आणि बाप्पा आल्यानंतर आपल्या घरात वादविवाद होणार नाहीत याची काळजी आपण घ्या. शांत राहायचा, मन म्हणजे शांत ठेवायचा प्रयत्न करा असं सांगेल. कारण बाप्पा बघत असतात आपल्या घरात आपण त्यांना विराजमान केलेलं असं. 5 दिवस कुठे निघून जातील आमचे कळणार देखील नाही. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री गणेशाय नमः.